नमस्कार मित्रांनो, आधुनिक भारतातील स्वातंत्र्याची दोन आंदोलने, लेखक ओहोळ डी आर यांनी लिहिलेल्या पुस्तकातील अतिशय महत्त्वाचा भाग या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण पाहणार आहोत. न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांना न्यायमूर्ती म गो रानडे असेही संबोधतात. न्यायालयाचा प्रमुख एखादा ब्राह्मण जर असेल तर त्याला न्यायमूर्ती म्हणतात आणि न्यायालयाचा प्रमुख जर एखादा ब्राह्मणेतर असेल तर त्यास न्यायाधीश असे म्हणतात. जसे युरेशियन ब्राह्मण जर मेला तर स्वर्गवासी म्हणतात व ब्राह्मणेतराचा मृत्यू जर झाला तर त्यास कैलासवासी म्हणतात. जसे पेशवाईत पंत हा शब्द ब्राह्मणांसाठी, राव हा शब्द क्षत्रियांसाठी, चंद हा शब्द वैश्यांसाठी वापरला जायचा आणि शूद्रांसाठी मात्र दगडासारखा म्हणून दगडू, धोंड्यासारखा म्हणून धोंडीबा, कचऱ्यासारखा म्हणून कचरू व केरासारखा म्हणून केरबा असे शब्द वापरले जायचे. तसेच मंत्रसुद्धा वेगवेगळे असायचे. यात वेदोक्त मंत्र फक्त ब्राह्मणांसाठी, कारण वेदोक्त मंत्र हे पवित्र असतात आणि पुराणोक्त मंत्र शूद्रांसाठी, कारण पुराणोक्त मंत्र पवित्र, अमंगल, अशुभ असतात. थोडक्यात ब्राह्मण आणि ब्राह्मणेतरांच्या नावात फरक, उपाधीत फरक, मंत्रात देखील फरक असतो. असे महादेव गोविंद रानडे एकदा विदूर झाले, म्हणजे त्यांची बायको मेली व घरी त्यांची विधवा बहीण होती. तेव्हा राष्ट्रपिता ज्योतिराव फुले त्यांना म्हणाले, रानडे, तुम्ही स्वतःला फार मोठे समाजसुधारक समजता, तर खरा समाजसुधारक बनायची आयती संधी चालून आली आहे. तेव्हा रानडेंनी विचारले, कोणती हो संधी फुले? तेव्हा राष्ट्रपती ज्योतिराव फुले म्हणाले, अहो आता तुम्ही विधूर झालात, एखाद्या विधवेशी लग्न करा आणि घरात विधवा बहीण आहे, तिचे एखाद्या विधुराशी लग्न लावून द्या. तेव्हा न्यायमूर्ती रानडेंनी यांचे डोळे चमकले. त्यांनी राष्ट्रपिता ज्योतिराव फुलेंचा सल्ला ऐकला व त्यातील पन्नास टक्के सल्ला अंमलात आणला. त्यांनी पन्नास टक्के सल्ला कसा अंमलात आणला, तर न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी स्वतः वय वर्ष बत्तीस असताना एका नऊ वर्ष वयाच्या कोवळ्या मुलीशी लग्न केले आणि बहीण मात्र घरी तशीच ठेवली. ते न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे ज्यांनी स्वतःच्या बहिणीला न्याय दिला नाही, ते ब्राह्मणेतरांना कसा न्याय देतील? म्हणून त्यांना खरे तर न्यायमूर्ती म्हणण्याऐवजी अन्यायमूर्ती म्हणायला हवे.
यावर पुरावा क्रमांक आहे. राष्ट्रपिता ज्योतिराव फुले आपल्या आंदोलनात सहभागी होत नाहीत म्हणून त्यांनी दुसरा प्रयत्न केला तो राजर्षी छत्रपती शाहू राजांकडे गोखले आणि रानडे या जोडगोळीने राजर्षी छत्रपती शाहू महाराजांना लेखी पत्र देऊन काँग्रेस चालवीत असलेल्या स्वातंत्र्याच्या आंदोलनात सहभागी होण्याचे निमंत्रण दिले. त्या पत्रात गोखले रानडे म्हणतात, शाहू महाराज, तुमचा मराठा समाज आमच्या काँग्रेसमध्ये सामीलच होत नाही आणि तुम्ही राजा आहात, तुम्ही सामील झालात तर तुमचा मराठा समाज आमच्या काँग्रेसमध्ये स्वातंत्र्याच्या आंदोलनात सहभागी होईल, म्हणून या काँग्रेसच्या आंदोलनात सामील व्हा. या पत्रातील भाषा काळजीपूर्वक पाहायला व तपासायला हवी. गोखले आणि रानडे तुमचा मराठा समाज याचा अर्थ गोखले रानडे स्वतःला मराठा समाज म्हणवून घ्यायला व मराठा समाजात सामील व्हायला तयार नव्हते आणि आज मात्र सर्व ब्राह्मण मराठी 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 याचा जप करू लागले आहेत. युरेशियन ब्राह्मण फार चालाख आहेत. ते उद्देश केव्हाच बदलत नाहीत, ते केवळ डावपेच बदलतात आणि आम्ही त्यांच्या डावपेचालाच फसतो. मराठी लोकांवरील अन्याय सहन केला जाणार नाही. मनोहरपंत जोशी. जर जोशी बुवा आर्य ब्राह्मणांवरील अन्याय सहन केला जाणार नाही असे म्हणाले तर ब्राह्मणेतर म्हणाले असते, बरे झाले, बिन औषधाची खरूज गेली. परंतु ते आर्य ब्राह्मणावरील अन्याय सहन केला जाणार नाही यापेक्षा मराठ्यांवरील अन्याय सहन केला जाणार नाही असे म्हणतात व सर्व मराठ्यांचे समर्थन मिळवितात. हा अन्याय दूर करण्याचा कार्यक्रम नाही तर मराठ्यांचे समर्थन मिळवण्याच्या अर्थात मते मिळवण्याचा कार्यक्रम आहे. मराठी पाऊल पडती पुढे. खरे तर ब्राह्मण पाऊल पडती पुढे असे म्हणायला हवे, कारण साडेतीन टक्के युरेशियन ब्राह्मणच सर्व क्षेत्रात पुढे आहेत. परंतु मराठी पाऊल पडती पुढे असे म्हटले मराठा, कुणबी, ओबीसी, बहुजनांना बरे वाटते. निदान नावात तरी मराठे आहेत याचाच त्यांना मनापासून आनंद होतो. मराठी पाऊल पडती पुढे हे खरे असते तर सोळा हजार सहाशे बत्तीस शेतकऱ्यांनी काढलेले कर्ज फेडता येत नाही म्हणून आत्महत्या केल्या असत्या काय? गोखले रानडेंच्या लेखी पत्राला राजर्षी शाहू महाराजांनी लेखी उत्तर दिले. लेखी पत्रात उत्तर अशा प्रकारे, My dear Gokhale and Ranade, माझा समाज मेंढरासारखा आहे. मी लांडग्यांच्या कळपात पाठवू इच्छित नाही. अरे तुम्ही माझ्यासारख्या रेड्याला काही सुचू देईना, या मेंढरांचे काय करणार?
जा, मी तुमच्या आंदोलनात सहभागी होणार नाही. राजर्षी शाहू महाराजांच्या पत्रातील भाषा समजून घेतली पाहिजे. आपल्या लेखी पत्रात शाहू महाराज म्हणतात की माझा समाज मेंढरासारखा आहे, म्हणजे अडाणी आहे, म्हणून मी लांडग्यांच्या कळपात पाठविणार नाही. याचा अर्थ छत्रपती शाहू महाराज काँग्रेसला लांडग्यांचा कळप म्हणतात. लांडगा सरळ कधीच खात नाही, तो लचके तोडून खातो. थोडक्यात जलील, लाचार, असहाय्य बनवतो व नंतर खातो. म्हणून काँग्रेस ही मूलनिवासी समाजातील मेंढरांना जलील, लाचार, असहाय्य बनवते आणि नंतर सत्यानाश करते. पुढे शाहू महाराज गोखले रानडेंना म्हणतात, अरे तुम्ही माझ्यासारख्या रेड्याला काहीच सुचू देत नाहीत, या मेंढरांचे काय करणार? युरेशियन ब्राह्मण खाजगीमध्ये शाहू महाराजांना रेडा म्हणायचे. युरेशियन ब्राह्मण नेहमीच दुपारच्या जेवणाच्या सुट्टीत जेवणाबरोबर आपल्या मूलनिवासी महापुरुषांवर जोक्स करतात. अशीच बदनामी राजमाता जिजाऊ आणि कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांची केली होती. यालाच पुढे ते म्हणतात, याचा स्पष्ट अर्थ असा आहे की छत्र छत्रपती शाहू महाराज गोखले व रानडेंच्या अर्थात काँग्रेसच्या इंग्रजविरोधी असलेल्या स्वातंत्र्याच्या आंदोलनात सहभागी झाले नव्हते. गोखले रानडेंचे छत्रपती शाहू महाराज ऐकत नाहीत म्हटल्यावर टिळक स्वतः राजर्षी छत्रपती शाहू महाराजांकडे गेले आणि म्हणाले, महाराज, आपण राजे आहात, संस्थानिक आहात, आपण या काँग्रेसच्या स्वातंत्र्याच्या आंदोलनात सहभागी व्हा. असे झाले तर आपली प्रजा व आपणाला मानणारा सर्वच आंदोलनात सहभागी होईल. यामध्ये गोखले व रानडेंपेक्षा टिळकांची भाषा जरा वेगळी आहे. याला पॉलिश्ड लँग्वेज असे म्हणतात. वेगळी भाषा वापरून राजर्षी शाहू महाराजांचे मन मिळवण्याचा टिळकांनी प्रयत्न केला. परंतु ते छत्रपती शाहू महाराज होते. शाहू महाराज टिळकांना म्हणाले, टिळक महाराज, तुम्ही लोक माझ्यासारख्या राजाला काही सुचू देईनात, या प्रजेचे काय करणार? नाही नाही नाही, मी तुमच्या आंदोलनात येणार नाही. परंतु आजचे लोक शाहू महाराज व राष्ट्रपिता ज्योतिराव फुलेंपेक्षा हुशार निघाले आणि आपणहून काँग्रेसला गेले व काँग्रेसवासी झाले. जसे युरेशियन ब्राह्मण मेल्यावर स्वर्गवासी व ब्राह्मणेतर कैलासवासी होतात, तसे ते काँग्रेसवासी झाले. याचा अर्थ भारतात दोन स्वातंत्र्याची आंदोलने होती. एक, युरेशियन ब्राह्मणांचे स्वातंत्र्याचे आंदोलन कशासाठी? इंग्रजांच्या गुलामीतून मुक्त होण्यासाठी. दोन, मूलनिवासी महापुरुषांच्या स्वातंत्र्याचे आंदोलन कशासाठी? युरेशियन ब्राह्मणांच्या गुलामगिरीतून मुक्त होण्यासाठी.
गोखले, टिळक, रानडे हे इंग्रजांच्या गुलामीतून मुक्त होण्याचे आंदोलन चालवीत होते आणि राजर्षी शाहू महाराज हे गोखले, रानडे, टिळक आणि त्यांच्या काँग्रेसच्या गुलामीतून मुक्त होण्याचे आंदोलन चालवीत होते. टिळकांच्या उभ्या आयुष्यात टिळकांना दोनच लोक महाराज म्हणाले, गाडगेबाबा आणि दुसरे राजर्षी शाहू महाराज. तेही उपरोधाने म्हणाले होते. धन्यवाद मित्रांनो.